खेड तालुक्यातील गेल्या चार पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने, चांदी, हिरे, मोती, दागिने, नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर, नऊ आठ पाच शून्य नऊ एक नऊ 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 नऊ.
नमस्ते मॅडम, सर नमस्ते. बरं आहे ना? आज डिव्हिडंड वाटप आहे बरं का सतीश, तेवीस चोवीस नऊ टक्क्याने. हां, जमा जमा होऊन जाईल खात्यांवर आजपासून. हां, तिकडे ना मित्र आहे ना माझा.
चला, साडे दहा हजार. राजगुरुनगर सहकारी बँक पुणे जिल्ह्यातील एक अग्रगण्य सहकारी बँक. राजगुरुनगर सहकारी बँकेच्या परवाच अठराव्या शाखेचं उद्घाटन झालं. तालुक्याच्या भांबोली या भागात या बँकेचं या शाखेचं उद्घाटन झालं. बँकेचे अध्यक्ष दिनेश ओसवाल यांच्या अध्यक्षतेखाली गेली दोन वर्ष बँक अतिशय उत्तमपणे प्रगती सुद्धा करत आहे. आज आपण दिनेश ओसवाल यांच्याशी गप्पा मारणार आहोत, नेमकं विचारणार आहोत की बँक नेमकं भावी काळात, भविष्य काळात आणखीन काय काय प्रगती करणार आहे आणि याच्यासाठी बँकेचे बाकीचे संचालक अजून काय काय विचार करतात की बँकेने प्रगती करावी. अध्यक्ष नमस्ते.
नमस्ते.
आज आपण बऱ्याच दिवसांनी परत कॅमेरासमोर येत आहे. मागे एकदा अनंत राऊत आले होते, त्या दिवशी आपल्याशी गप्पा झाल्या होत्या.
बरोबर.
मला एक सांगा, बँकेचं आपल्या अध्यक्षतेखाली दोन दिवसापूर्वी आणखीन एका शाखेचं उद्घाटन झालं, नेमकं आपल्या काय भावना आहेत?
खरं तर आपली राजगुरुनगर सहकारी बँकेची सतरावी शाखा ही दोन हजार सतरा साली ओपन झाली होती. गेल्या आठ वर्ष आपल्याला शाखा विस्तारासाठी आर बी आयची परवानगी मिळत नव्हती, परंतु आपल्या सततच्या संचालक मंडळाच्या माझ्या सततच्या पाठपुराव्यामुळे तसेच आपला एन पी आणि व्यवसाय चांगला असल्यामुळे आपल्याला अठरावी शाखेला डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये परवानगी मिळाली भांबोली येथे व आपण नुकतीच ती तीन महिन्यात ओपन करण्याचा आपण विक्रम केलेला आहे. खरं तर ही राजगुरुनगर सहकारी बँकेच्या सर्व सभासदांच्या ग्राहकासाठी एक आनंदाची गोष्ट आहे की आपली अठरावी शाखा ही भांबोली येथे ओपन झालेली आहे.
दुसरा एक प्रश्न मला सांगा की कोरोना काळानंतर महाराष्ट्र असेल किंवा संपूर्ण भारत असेल, अनेकशा सहकारी संस्था किंवा ज्यांचे आर्थिक स्रोत ग्रामीण भागातील पैसे ज्या सहकारी संस्थांमध्ये अडकले त्या चढ उतार करताना दिसल्या. अनेक सहकारी संस्थांचा आलेख हा उतरताना दिसला. मात्र राजगुरुनगर सहकारी बँकेचा आलेख हा कायमच चढता राहिलेला आहे आणि यंदा अध्यक्ष आपण होतात, त्याच्याबद्दल आपण कामाची शैली सांगा.
खरे वास्तविक पाहता कोरोनानंतर सर्व आर्थिक संस्थांची थकबाकीचे प्रमाण हे मोठ्या प्रमाणात वाढले होते. आपल्या राजगुरुनगर सहकारी बँकेचे थकबाकीचे प्रमाण एक काही प्रमाणात निश्चितच वाढले होते, परंतु आप अध्यक्ष झाल्यानंतर सततच्या पाठपुराव्यामुळे तसेच आपण चांगले कर्जदार शोधत असल्यामुळे आपला चांगल्या कर्जदारांना वित्तपुरवठा झाला व थकबाकीचे आपण सततच्या फॉलोअपमुळे थकबाकीचे प्रमाण आपले खूप मोठ्या प्रमाणात कमी झालेले आहेत. ह्या वर्षी तर आपण स सलग दुसऱ्या वर्षी आपण नेट एन पी शून्य टक्के राखण्यात यश मिळवले आहे व आपला ढोबळ एन पी हा सहा पॉईंट सत्तावीस टक्के म्हणजे आपण सात टक्क्याच्या आत आणलेला आहे. ही आपल्या राजगुरुनगर सहकारी बँकेच्या दृष्टीने निश्चितच अभिमानाची गोष्ट आहे, कारण की ज्यावेळेस ढोबळ एन पी हा सात टक्क्याच्या आत येतो त्यावेळेस आपण आर बी आयच्या निकषा निकषानुसार आपण एफ एस डब्ल्यू म्हणजे फायनान्शियली साऊंड वेल मॅनेज ह्या वर्गवारीमध्ये जातो आणि ज्यावेळेस ह्या वर्गवारीमध्ये आपल्या राजगुरुनगर बँकेचं नाव गणलं जाईल ही राजगुरुनगर सहकारी बँकेच्या दृष्टीने निश्चितच अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. तसेच मला ह्या दृष्ट ह्या निमित्ताने अजून एक सभासदांना एक आनंदाची गोष्ट सांगायची आहे की आपण भांबोली शाखेच्या उद्घाटनाच्या निमित्ताने सन दोन हजार तेवीस चोवीसचा राजगुरुनगर सहकारी बँकेच्या सभासदांना नऊ टक्के डिव्हिडंड हा आपण जाहीर केलेला आहे. मध्यंतरी तीन दिवस सुट्टी असल्यामुळे आजपासून म्हणजे दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीसपासून प्रत्यक्षात तो राजगुरुनगर सहकारी बँकेच्या सभासदांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात होणार आहे. ही सभासदाच्या दृष्टीने एक आनंदाची पर्वणी आहे. तसेच ह्या निमित्ताने अजून एक गोष्ट मला आवर्जून नमूद करावीशी वाटते की आपण तुकोबा आवर्त ठेव योजना ही चालू केलेली आहे की ज्यामध्ये आपण सामान्य व्याजदर हा सात पॉईंट पंच्याहत्तर टक्के व ज्येष्ठ नागरिकांसाठी सव्वा टक्के व्याजदर ठेवलेला आहे व ह्यामध्ये लॉकिंग पिरियड आपला तीन वर्ष आणि पाच वर्षे असेल. याचा जास्तीत जास्त राजगुरुनगर सहकारी बँकेच्या ग्राहकांनी फायदा घ्यावा अशी माझी ह्या निमित्ताने सर्व ग्राहकांना विनंती.
भावी काळात आपल्या अध्यक्षतेखाली राजगुरुनगर सहकारी बँक अजून आपल्या शाखा कुठे कुठे सुरू करणार आहेत याची जरा माहिती द्या.
आपला हा जो परिसर आहे हा ॲक्च्युली एम I D सीच्या दृष्टीने परिसर परिसर आहे, त्यामुळे आपण चाकण येथे दुसरी शाखा तसेच कुरुळी असेल, मोशी असेल, तळेगाव डाबा दाभाडे असेल ह्या ठिकाणी आपला शाखा चालू करण्याचा मानस आहे.
अध्यक्ष, बँकेच्या बद्दल तर बरंच काही आपण सांगता, दरवेळेस आम्ही ते पाहतो सुद्धा. जरा खाजगी विषयात घुसतो.
आत्ताच गेल्या आठवड्यात कोर्टाचा निकाल आला की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता एक येत्या साडेतीन चार महिन्यात होणार आहेत. आम्ही आपल्याला ओळखतो, एक युवक आणि सामाजिक कार्यात आपण कायम अग्रेसर असता. जिल्हा परिषदेचा आपला काय विचार आहे?
<laughs> वास्तविक पाहता माझे वडील स्वर्गीय रमेश शेठ ओसवाल की जे राजगुरुनगर सहकारी बँकेचे अध्यक्ष होते, यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी काम करण्याचा माझा प्रयत्न आहे आणि निश्चितच मी चांगलं काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे अशी मला जनमानसात भावना आहे. आणि माझ्या भागात म्हणजे माझ्या मी ज्या भागातून येतो पश्चिम भागातून, त्या भागात जर मला लोकांनी स्वीकारलं, लोक निश्चितच स्वीकारेल स्वीकारतील अशी मला खात्री आहे. शेवटी आता हा नशिबाचा भाग आहे, परंतु जर मला संधी आली तर मी निश्चितच त्या दृष्टीने जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत समिती असेल याचा विचार करेल.
आत्ता आपण म्हणालात की तालुक्याच्या पश्चिम भागात म्हणजे आपल्या चासवाडा भागात, मात्र आम्ही पत्रकार आहोत अध्यक्ष, आम्हाला राजकीय गोष्टी फार जवळून दररोज पाहायला लागतात. जर मी असं तुम्हाला प्रश्न विचारला की जर आपण तालुक्याच्या कुठल्याही भागातनं उभे राहत्या राहण्याचा प्रयत्न केला तर लोक लोक आपल्याला साथ देतील, तर आपण काय म्हणाल? तुमच्या कार्याकडे पाहून हे प्रश्न हा प्रश्न आहे माझा.
निश्चितच मी राजगुरुनगर सहकारी बँकेच्या माध्यमातून चांगलं काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तुम्ही आत्ता मला जे कॉम्प्लिमेंटरी दिली त्याबद्दल मी तुमचे शतशः आभार मानतो आणि इथून पुढे माझे असेच चांगले काम करण्याचा प्रयत्न राहील. मी ठीक
अध्यक्ष, शेवटचा प्रश्न, जर सर्व गोष्टी जुळून आल्या तर राजकीय विषयातच आहे, आपला पक्ष कोणता राहील?
<laughs> वास्तविक पाहता माझे सर्व राजकीय पक्षाशी संबंध आहेत, सर्व राजकीय पक्षात माझे मित्र आहेत, त्यामुळे त्यावेळेस जशी संधी येईल, जसं सोयीचं परिस्थिती निर्माण होईल त्या पद्धतीने मी निश्चित विचार करेल.
हे होते दिनेश ओसवाल, राजगुरुनगर सहकारी बँकेचे अध्यक्ष. त्यांनी आपल्याला बँकेच्या बद्दल काही बरीचशी माहिती दिली, बँकेच्या भवितव्याबद्दल सुद्धा सांगितलं की भविष्यात कुठे कुठल्या शाखा उघडणार आहेत आणि आजपासून बँकेचं डिव्हिडंड सुद्धा वापर वाटप होणार आहे. मात्र आपण दिनेश ओसवाल यांना काही राजकीय गोष्टींसुद्धा बोलायला लावल्या. त्यात दिनेश ओसवाल यांचं एक वाक्य फार महत्त्वाचं आलं, जर लोकांनी संधी दिली तर मी ती नाकारणार नाही आणि लोकसेवेसाठी कायम उभा असेल. कॅमेरामन वैभव वाघमारे सह सिद्धेश कर्नावट, Focus maharashtra, राजगुरुनगर. नगर सहकारी बँकेच्या सर्व सभासदांना नऊ टक्के डिव्हिडंट वाटप होणार आहे, त्याच्याबद्दल काय म्हणाल?
राजगुरू सहकारी बँकेचा मुळातच सगळ्या जिल्ह्याला अभिमान वाटतो आज लाभांश वाटप होतोय किंवा आज मंजूर होतोय, त्याबद्दल सगळे सभासद आनंदी आहे. राजगुरू सहकारी बँकेची जी प्रगती अतिशय प्रगतीपथावर आहे. बँकेचे विद्यमान अध्यक्ष आदरणीय दिनेश ओसवाल आणि सर्व संचालक मंडळाचं जे पारदर्शक काम आहे ते अतिशय अभिमानास्पद आहे आणि अध्यक्ष साहेबांच्या कारकिर्दीमध्ये अतिशय उत्तम कारभार होतोय. आज जो डिव्हिडंड वाटप होतोय किंवा जो मंजूर होतोय त्याच्याबद्दल सगळे सभासद, सगळे शेतकरी, सगळे सभासद सगळे अतिशय आनंदी आहेत, उत्साही आहेत. आम्हाला निश्चित बँकेचा आणि अध्यक्षांचा, सगळ्या संचालक मंडळाचा, सगळ्या प्रशासनाचा, सगळ्या अधिकाऱ्यांचा निश्चित अभिमान वाटतो.
गेल्या अनेक वर्षांपासून राजगुरुनगरमधील सर्व नागरिकांचा विश्वास जिंकणारी गॅस एजन्सी म्हणजे सीके लुणावत गॅस एजन्सी आता आणखीन जोमाने आपल्या सेवेत. नवीन गॅस कनेक्शनसाठी फक्त अर्ज करा आणि मिळवा काही मिनिटात आपला गॅस. गॅस बुक केल्यावर आता आमच्याकडे येण्याची गरज नाही. आपला गॅस अगदी काही मिनिटात आपल्या घरी होणार घरपोच. संपर्क सीके लुणावत गॅस एजन्सी, देवकृपा सोसायटी, वाडा रोड, राजगुरुनगर. मोबाईल नंबर नऊ दोन सात चार एक चार चार पाच चार पाच.